चिकाच्या दुधापासून तयार केलेल्या वड्या अगदी चवदार आणि स्वादिष्ट लागतात. बहुतेक जण चिकाच्या दुधाला खरवस म्हणून सुद्धा ओळखतात. आज आपण म्हशीच्या दुधापासून अशा प्रकारे वड्या तयार करणार आहेत ज्या सर्वांना आवडतील. साखरेचा किंवा गुळाचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे वड्या तयार करू शकतात. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्वादिष्ट अशा अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel subscribe करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करा. खरवस तयार करण्यासाठी पहिल्या सांजेचे म्हशीचे दूध वापरलेले आहे. भरपूर जण खरवस आवडीने खातात. लहान मुलांना सुद्धा तुम्ही अशा प्रकारे खरवस तयार करून दिलं तर ते आवडीने नक्कीच खातील. खरवस तयार करण्यासाठी आपण साखरेऐवजी पौष्टिक असा गूळ वापरणार आहे. पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या सांजेचं गाईचं दूध असेल तर वड्या अगदी मऊ होतात, परंतु म्हशीचं दूध असेल तर वड्या थोड्या कडक तयार होतात. तुमच्याकडे जर म्हशीचे पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या सांजेचे चिकाचे दूध असेल आणि तुम्हाला सुद्धा मऊ आणि लुसलुशीत वड्या तयार करायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला कुठल्याही प्रकारचा नवीन पदार्थ तयार करताना अगदी थोड्या प्रमाणामध्ये तयार करावा. खरवस तयार करण्यासाठी आपण अर्धा लिटर चिकाचे दूध, एक वाटी गूळ, चवीनुसार वेलची पावडर आणि जायफळचा वापर केलेला आहे. खरवस तयार झाल्यानंतर अगदी छान असं मऊ येण्यासाठी आपल्याला साधं दूध मिक्स करायचं आहे. तर साधारणतः शंभर एम एल म्हणजे एक कप किंवा दोन कप दूध तुम्ही चिकाच्या दुधामध्ये एकत्र करून घ्यायचं. दुधाचे प्रमाण थोडे कमी जास्त वापरले तरी हरकत नाही. त्यासाठी आपण एक वाटी गूळ वापरणार आहे. तर सर्व चिकाच्या दुधामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. दुधामध्ये गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, परंतु या वड्या जरा गोड असल्या तर चवदार लागतात. सर्वप्रथम चिकाच्या दुधामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्या. दुधामध्ये गूळ पूर्णपणे विरघडल्यावर आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहे. वेलची पावडरमुळे खरवसला अगदी छान अशी चव येते आणि दुधाचा वाससुद्धा येत नाही. खरवसचे दूध जड पडायला नको म्हणून आपण त्यामध्ये जायफळसुद्धा वापरणार आहे. तुमच्याकडे जायफळची पावडर असेल तर अगदी चिमूटभर पावडर वापरायची आहे किंवा मग अशा प्रकारे खिशणीवर जायफळ खिसून घेतलं तरी हरकत नाही. खरवसच्या वड्या तयार करण्यासाठी दुधाचे मिश्रण छान असे एकजीव झालेले आहे. वड्या तयार करण्यासाठी ज्याप्रमाणे आपण ढोकळा ताटामध्ये तयार करतो त्याच प्रकारे तुम्ही वड्यासुद्धा तयार करू शकतात किंवा तुमच्याकडे ढोकळा पात्र असेल तर अशा प्रकारे वड्या तयार करण्यासाठी ठेवाव्या. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून दहा मिनिटं चिकाच्या दुधाला वाफ देऊन घ्यावी. दहा मिनिटांमध्ये छान असं खरवस तयार होतं. दहा मिनिटांनंतर गॅस बंद करावा. वड्या तयार करण्यासाठी खरवसची प्लेट गार करून घ्यावी. बघा, अशा प्रकारे छान असं जाळीदार मऊ खरवस तयार झालेलं आहे.
खरवसचे ताट कोमट किंवा गार झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये वड्या तयार करून घ्या. अर्धा लिटर चिकाच्या दुधासाठी आपण शंभर एम एल साधं म्हशीचं दूध वापरलेलं आहे. वड्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जास्त मऊ हव्या असतील तर तुम्ही एकशे पन्नास एम एल ते दोनशे एम एल दूध पहिल्या किंवा दुसऱ्या सांजेच्या दुधासाठी वापरू शकतात. अशाच प्रकारे चिकाचं दूध तुमच्याकडे असेल तर तुम्ही छान अशी चिकाच्या दुधाची बर्फी किंवा लाडूसुद्धा तयार करू शकतात. चिकाच्या दुधाची बर्फी आणि लाडूची रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. खानदेशी अशा झणझणीत आणि चविष्ट रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हाला जर चिकाचे दूध मिळाले तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत.